श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. प्रेमळ भक्तांनो, देव कधीच कोणाचे नशीब लिहित नाही. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर, प्रत्येक रस्त्यावर प्रत्येक व्यक्तींचे विचार, प्रत्येक व्यक्तींचे व्यवहार आणि कर्मच त्यांचे नशीब लिहित असतात. त्यामुळे दोष कोणालाही न देता प्रत्यक्ष तुमच्या चुका सुधारा. प्रेमळ भक्तांनो, विश्वास ठेवा, बाळूमामांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त तेव्हाच झालेला आहे. मामा म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, जगात असे एकच न्यायालय आहे, तेथे सर्व गुन्हे माफ होतात, ते म्हणजे माझा मठ. एकदा आदमापूरला येऊन माझ्या चरणाशी तुझे दुःख सांग, मी नक्कीच तुझे प्रत्येक दुःख दूर करीन. त्यामुळे माझ्यावरती विश्वास ठेव. कितीही मोठी अडचण, कितीही मोठे दुःख असले तरी मी माझ्या भक्तांचे दुःख काही क्षणात दूर करीत असतो. विचार करू नको की जग काय म्हणेल, कारण लोक फार विचित्र आहेत. अपयशी लोकांची थट्टा करतात आणि यशस्वी लोकांवर जळत असतात. त्यामुळे यापुढे लोकांचा विचार न करता तुझे भविष्य, तुझे भवितव्य स्वतः घडव. आयुष्यात काही शिकायचे असेल तर कठीण परिस्थितीतही शांत राहायला शिका, कारण वेळ कितीही वाईट असली तरीही ती वेळ चांगली येत असते. फक्त ठेवावा लागतो तो म्हणजे फक्त संयम. आणि जो व्यक्ती संयम ठेवण्यात यशस्वी होतो तोच व्यक्ती जीवनात भरपूर काही प्राप्त करतो. मामांचा आशीर्वाद तुमच्यावर भरपूर आहे, त्यामुळे चिंता करणं थांबवा. समोरच्याने तुमच्यावर ठेवलेला विश्वास हीच तुमची खरी कमाई आहे आणि तो विश्वास कायम निभावणे हीच तुमची जबाबदारी आहे. त्यामुळे तुमची जबाबदारी काही क पूर्णपणे तोडू नका आणि ते गमावू नका आणि विसरू नका. नक्की आयुष्यात तुम्हाला कोणतीही चिंता होणार नाही. प्रेमळ भक्ता, लक्षात ठेव, आयुष्यात कचऱ्यात फेकलेले जेवण हेच दर्श दर्शवते की पोट भरलं की माणूस आपली लायकी विसरून जातो.
त्यामुळे तुझी लायकी विसरू नको. ज्या काळी तू दुःख, त्रास, संघर्ष केला आहेस ते संघर्ष मी माझ्या डोळ्यांनी पाहिले आहे, म्हणून तुझे चांगले दिवस आणले आहे मी. आणि मी चांगले दिवस आणले म्हणून आता माजू नको, कोणाशी कोणत्या गरिबाचा छळ करू नको. विश्वास ठेवा, जो व्यक्ती माझ्यावरती विश्वास ठेवतो आणि प्रत्यक्ष माझ्या प्रत्येक वाक्याचा पूर्णपणे त्याच्या जीवनात उपयोग करतो तोच व्यक्ती आयुष्यात खूप पुढे जाऊ शकतो. अन्यथा तो व्यक्ती जो पूर्णपणे गरिबांचा छळ करतो तो काही करू शकत नाही. जग तुझ्याबद्दल काय विचार करत आहे त्याने काही फरक तुला पडणार नाही. तू सत्य स्वतःबद्दल काय विचार करतो याने खूप मोठा फरक पडतो. म्हणून स्वतःबद्दल सकारात्मक विचार असू दे, स्वतःला कधीही कमी समजू नको. कारण देवानी तुला जे काही कला दिली आहे, जे काही तुझ्यात गुण दिले आहेत ते अनेक व्यक्तींमध्ये नाहीत. त्यामुळे स्वतःला कमी पूर्णपणे समजण्याची चूक करू नको. देव म्हणतात, संघर्ष हा तुझ्या वडिलाकडून शिक आणि संस्कार हे तुझ्या आईकडून शिक. बाकी सर्व काही ही दुनिया तुला शिकवून जाईल. फक्त शिकत जा, रडू नको, खचू नको. होकार नकारायला नकारायला आणि नकार स्वीकारायला सिंहाचे काळीज लागते, लक्षात ठेवा. संयम ठेव. आज जे तुला हसतात उद्या तेच पूर्णपणे त्यांचे नाव मोठे करण्यासाठी तुझे नाव सांगतील. चांगल्या कामासाठी शत्रूचेही कौतुक करावे, कारण चांगले काम करणारे व्यक्ती मनापासून चांगले काम करीत असतात. जीवनात कोणाला ओळखायचे असेल तर त्यांच्या मनाविरुद्ध वागून बघ, लगेच कोण कसे आहे तुला समजून जाईल. कोणत्याही व्यक्तींवर अंधविश्वास ठेवू नको, डोळे बंद करून लगेच विश्वास ठेवू नको. कारण हे जग जसं दिसतं तसं नाही, कारण प्रत्येक व्यक्तीचे मन वेगळे आहे. प्रत्येक व्यक्ती स्वतःचे चांगले करण्यासाठी येथे धडपडत आहे, त्यामुळे चिंता करू नको. माझ्या प्रेमळ बाळा, प्रत्येक व्यक्ती इथे सध्या जर त्याला यश प्राप्त झाला नाही तर देवालाही दोष द्यायला मागे सरत नाही. एक गोष्ट असते, जो व्यक्ती संघर्ष करतो मात्र ज्या त्याला यश मिळत नाही याचा अर्थ वेगळा झाला. मात्र संघर्ष न करता, काही मेहनत न करता स्वतःच्या नशिबावर आणि देवांवर पूर्णपणे सर्व ओझे टाकणे म्हणजे हे एक पूर्णपणे दुर्दैव आहे.
मला ठाऊक आहे, माझा प्रेमळ भक्त असं केव्हा करणार नाही. तुझी परिस्थिती आत्ता सध्या वाईट आहे म्हणून रडू नको. संघर्ष कर आणि नव्याने सुरुवात कर. लक्षात ठेव, जो कलाकार चांगले कार्य, चांगली त्याची कला साजरा करू शकतो त्यालाच लोक निवडत असतात. देवांनी तुला निवडले आहे. जीवनात यशस्वी तू स्वतः व्हावे अशी देवांची इच्छा आहे. देवांची आज्ञा मोडू नको. देव म्हणतात आवश्यकतेपेक्षा कधीच मिळते त्याला म्हणतात नशीब. सर्व काही असूनही रडत रडवते त्याला म्हणतात दुर्दैव. आणि थोडे कमी पडूनही आनंदी आनंदी होतो त्याला म्हणतात जीवन. प्रेमळ भक्ता, कितीही कमी तुला पडले जर तुला आनंद मात्र कुठून ना कुठून येत असेल तर काळजी करू नको. जीवन भरपूर चांगल्या पद्धतीने तू जगत आहे, त्यामुळे चिंता करणं थांबवून दे. कितीही मोठे दुःख आले तरी घाबरू नको. लक्षात ठेवा, गरजेपेक्षा जास्त मिळतं त्याला नशीब म्हणतात आणि सर्व काही असूनही रडवतं त्याला दुर्दैव म्हणतात आणि थोडं कमी असूनही आनंद देतात त्याला समाधान म्हणतात. समाधान माणूस व्यक्ती आयुष्यात पूर्ण काळ आनंदी राहतो, त्यामुळे काळजी करू नको. तो समाधान व्यक्ती तूच आहेस, मला पूर्णत्व ठाऊक आहे. चहाची गोडी त्याच्या चवीत नसते, जो करतो आणि देतो त्याच्या भावनेत असते. लक्षात ठेवा, देव म्हणतात जर नशीब काही चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात लक्षात ठेवा कठीण गोष्टीने होते आणि जर नशीब काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते. जर तुम्हाला वाटत असेल की एखादी गोष्ट तुमच्यासाठी पूर्णत्व अशक्य आहे तेव्हा तीच गोष्ट तुम्हाला अशा स्तरावर नेऊन सोडते ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. त्यामुळे चिंता करू नका. देवांनी तुमच्यासाठी अप्रतिम असे शिखर निवडून ठेवले आहे आणि त्या शिखरावर जाण्याकरिता देवांनी तुमचा हात पकडलेला आहे. त्यामुळे काळजी करू नका. जो पकडतो बाळू मामांचा हात त्याला बाळू मामा केव्हाही पकडू देत नाहीत कोणाचे पाय. संयम ठेवा, संकटांचेही दिवस जातील. आज जे तुम्हाला पाहून हसतात ते उद्या तुमच्याकडे जीवनभर आयुष्यभर पाहत राहतील.
काही वादळे विचलित करण्यासाठी नव्हे तर वाट मोकळी करण्यासाठी येत असतात. त्यामुळे कोणते वादळे येत आहेत याकडे पूर्णपणे नजरअंदाज करा. जीवनात तोच व्यक्ती पुढे जातो जो मामांच्या शक्तीवर विश्वास ठेवतो. रडू नको बाळा, मी तुझ्या सोबत आहे. खूप जास्त अडथळे येऊ लागले की समजा समजून जा, तू यशाच्या अगदी जवळ आहेस. तुझी चांगली वेळ जगाला सांगते की तू काय आहेस, परंतु तुझी वाईट वेळ तुला सांगते की जग काय आहे. तर यामधील कोणती वेळ चांगली आहे मला कमेंट करून जरूर सांग. प्रेमळ भक्तांनो, चांगली वेळ आल्यानंतर व्यक्तींना दुनिया समजते का वाईट वेळ आल्यानंतर व्यक्तींना दुनिया समजते हे आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. ध्येयासाठी आतोआत प्रयत्न कर. जगाने तुला वेडे म्हणले तरी चालेल, कारण वेडे लोक इतिहास घडवतात आणि पूर्णपणे शिकलेले लोक तो इतिहास वाचत असतात. त्यामुळे जगाच्या विचारसरणीने पूर्णपणे चालणे आता थांबवून दे, कारण जग तुला जे काही आता सध्या म्हणत आहे तेच जग तुला पूर्णपणे सन्मान देईल जेव्हा तू यशाचे शिखर गाठशील. हरलात चाली चालेल, पण फक्त जिंकणारा स्वतःहून म्हटला पाहिजे, हा खेळ आयुष्यातील सर्वात कठीण खेळ होता, कारण त्यामध्ये तुमचा हिस्सा होता. प्रेमळ भक्ता, स्वतःला कोणापुढे कमी लेखू नको. जो व्यक्ती स्वतःला कमी लेखतो तो व्यक्ती आयुष्यात खूप कमी प्रगती करतो. हा माझा मौल्यवान शब्द आजच्या या संदेशामार्फतातून लक्षात ठेव माझ्या बाळा. कठीण काळ, कठीण वेळ आणि कठीण संघर्ष तुला नक्कीच यशापर्यंत नेत असतात. त्यामुळे याला दोष देऊ नको. जर तुझी कठीण परिस्थिती असेल तर तू स्वतःला चांगले नशीबवान समज, कारण तू आता पुढे जाणार आहेस. व्यक्तीने हसून सहन केलं केले केलं तर पूर्णपणे व्यक्ती त्याला कमजोर समजत असतात. लक्षात ठेव, कोणत्या वयात शिकावं, कोणत्या वयात कमवावं हे शोक नाही, परिस्थिती ठरवते. मला पाह माहिती आहे तू लहानपणीपासूनच भरपूर दुःख सहन केलं आहेस, मात्र ते दुःख तुझ्या आई वडिलांशिवाय कोणालाही दिसले नाहीत. मात्र तुझ्या मामांनी ते सर्व दुःख पाहिले आहेत. त्यामुळे बाळा चिंता करू नको, मी तुझा मामा तुझ्या सोबत आहे.
वेळ खूप जखमा देते, कदा कदाचित म्हणूनच घड्याळात फूल नाही काटे असतात. हा प्रश्न आला असेल तर हे योग्य आहे, मात्र लक्षात ठेव, वेळ फार पूर्णपणे जखम देते, मात्र ती जखम अशा प्रकारे भरते पुन्हा वेळ पूर्णपणे तू आयुष्यभर लक्षात ठेवशील अशी वेळ पूर्णपणे तुझी जखम भरते. मामा म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, समोरच्याने तुझ्यावर ठेवलेला विश्वास हीच तुझी खरी कमाई आहे. विश्वास ठेव, माणसाला दोनच गोष्टी विचार हुशार बनवतात, एक म्हणजे वाचलेली पुस्तक आणि दुसरी भेटलेली माणसं. भेटलेली माणसं अनुभव देतात आणि वाचलेली पुस्तक ज्ञान देतात. लक्षात ठेव, मी तुला कधीही एकटा सोडणार नाही, फक्त माझ्यावर विश्वास ठेव. विचार करणं सोडून दे. काही शिकायचे असेल तर आता तुला शांत राहणं गरजेचं आहे. तू त्या नशिबान लोकांमधला आहे ज्याची लोक फक्त गरज पडल्यावर आठवण काढतात. मला माहिती आहे, तुझी जेव्हा गरज पडेल तेव्हा लोक तुझी आठवण काढतात आणि जेव्हा तुझी गरज नसेल तेव्हा तुला लोक साधी तुझे नाव सध्या घेत नाहीत. माणूस नेहमी प्रगतिशील असताल म्हणून प्रेमळ भक्ता, खरं सांग, आज आयुष्यात जे दुःखांना सध्या सामोरे जात आहेस ते दुःख तुला कदाचित कठीण वाटू शकतात, मात्र येणारा काळ तुझा आहे. देवांकडून कधीही सुंदरता नको मागू, मागायचेच असेल तर नशीब माग, कारण सुंदर लोकांना नशिबान लोकांसाठी रडताना खूप जणांनी पाहिलं आहे, तू सध्या पाहिला असशील. मात्र देव म्हणतो, माझ्या भक्ता, नशीब ही गोष्ट एक टक्का जीवनात आहे आणि नव्याण्णव टक्के जीवनात यशापर्यंत नेण्यासाठी गोष्ट एकच पूर्णपणे ठरवते, तो म्हणजे माणसाचा संयम, माणसाने ठेवलेला स्वतःवर विश्वास, तोच व्यक्तीला यशाचे शिखर गाठवते. लोक म्हणतात की चांगल्या मनाची माणसं नेहमीच खुश असतात, पण पूर्णपणे तुझ्या मते एक चांगलं मन असणारी व्यक्ती नेहमीच ठोकर खात असते, कारण ते इतरांकडून सुद्धा चांगल्या वागणुकीची अपेक्षा करत असते. कधी कोणाकडून अपेक्षा ठेवू नको. जो व्यक्ती अपेक्षा करतो तोच व्यक्ती दुखी राहतो. मेहनत केल्याने डोकं आणि खरं बोलल्याने मन साफ राहतं, त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवा. विश्वास हा स्टिकर सारखा असतो, दुसऱ्या वेळेस पाहिल्यासारखं बसत नाही.
माझ्या पा प्रेमळ भक्ता, जीवनात दोन गोष्टी फक्त पूर्णपणे वाया जाऊ देऊ नको. प्रथम गोष्ट आहे अन्नाचा कण आणि दुसरा गोष्ट आहे आनंदाचा क्षण. नेहमी असंच राहा, चिंता करू नको. प्रत्येक गोष्ट तुझ्या मनासारखी होणार आहे, कारण तू माझ्यावरती अटूट विश्वास ठेवतो आणि मी देखील तुझ्यावर पूर्णत्व विश्वास ठेवतो. त्यामुळे चिंता पूर्णपणे करणं थांबव आणि तुझ्या मामांवर विश्वास ठेव. मामा प्रत्येक भक्ताची सर्व प्रार्थना ऐकतात, त्यामुळे मामांवर विश्वास ठेवा. तुमचे देखील भाग्य पूर्णत्व उघडून जाईल. जर मामांवर विश्वास असेल तर एकदा म्हणा, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं.